वाढत्या महागाईने जनता त्रस्त झाली असताना विरोधी पक्ष म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सत्ताधाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. घरगुती सिलेंडरची किंमत पन्नास रुपयांनी वाढल्याने गॅस सिलेंडर नको चुलच बरी असं म्हणत महिलांनी रस्त्यावर चूल करून भाकऱ्या भाजल्या आहे. ठाकरेंच्या शिवसेनेने डोंबिवली पश्चिमेला स्टेशन बाहेर केलेलं आंदोलन पाहून नागरिक देखील सहभागी झाले होते. या आंदोलनामध्ये शिवसेना डोंबिवली पश्चिम विभागाचे शहर प्रमुख प्रकाशभाऊ तेलगोटे, उपशहर प्रमुख सूरज पवार, संजय पाटील, सुप्रिया चव्हाण, प्रियंका विचारे यांच्यासह नागरिक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळेस उपशहर प्रमुख सूरज पवार म्हणाले, आताच्या सरकारने जनतेला दिलासा मिळेल असा महागाईवरती तोडगा काढणं गरजेचं आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार जर वाढत्या महागाईवर काहीही करत नसतील तर जनतेने त्यांना का म्हणून निवडून द्यायचा असा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित केलाय. तर विरोधी पक्ष म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा जनतेचा आवाज आहे. जनतेला त्रास देणारे व महागाईवर अंकुश ठेवू न शकणारे हे सरकार आम्हाला नको असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलं आहे.
की गेली दहा वर्ष आणि ह्या सत्यामध्ये जी बीजेपीची सरकार आलेली आहे त्यांनी जे खोटे आश्वासनं दिलेली होती ते खोटे आश्वासनावरती दरवाढी, प्रत्येक गोष्टीमध्ये दरवाढ चालू आहे. गॅस सिलेंडरच्या आता महिलांच्या अशा प्रॉब्लेम्स निर्माण झाले आहेत. अनेक महिलांना खोटे आश्वासन देऊन पन्नास पन्नास रुपये आता वाढवण्यात, गॅसमध्ये पन्नास रुपये वाढ झालेली आहे, पेट्रोल डिझेलमध्ये वाढ झालेली आहे. गेल्या दोन हजार चौदाच्या नंतर स्मृती इराणींनी सांगितलेले येऊन आणि मनमोहन सिंग साहेबांना बांगड्या पाठवलेल्या, तर मला त्यांना बोलायचं आहे की काही एवढ्या महिने झाले ते आहेत कुठे? आणि आताही ग- साडेचारशे चारशे वरनं गॅस वाढ जी अकराशे बाराशे पर्यंत पोहोचलेली आहे. सामान्य माणसांनी चूल पेटवायला लागेल असा प्रॉब्लेम झालेला आहे. बायकांची अक्षरशः नाहक परिस्थिती झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला महान वैज्ञानिकांनी सांगितलेलं की आपल्या गटारातून गॅस निर्माण होते, त्या गटारातून गॅस निर्माणच्या माध्यमातून आता प्रत्येक महिलेला आपल्या बाजूच्या गटारामध्ये एक आपली पाईप लावायला लागेल आणि गॅस त्याच्यामधून माध्यमातून करायला लागेल, कारण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. सामान्य जनता अक्षरशः होरपळून चाललेली आहे, महिला अक्षरशः वैतागलेल्या आहेत. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.